भगवान श्रीकृष्णांनी एकलव्यचा वध का केला? एकलव्य महाभारताचे असे एक पात्र आहे ज्याला आपण एक आज्ञाकारी शिष्य आणि महान धनुर्धराच्या रूपामध्ये ओळखतो. पण एक महान योद्धा असून सुद्धा एकलव्यला महाभारताचे युद्ध लढण्याचे सौभाग्य मिळाले नाही. हे या गोष्टीमुळे की महाभारत सुरू होण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. मग कोणी आणि का केला महान योद्धा एकलव्यचा वध? पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. एकलव्य निषादराज हिरण्यधनु आणि सुलेखाचा मुलगा होता. एकलव्यच्या आईवडिलांनी त्याचे नाव अभिद्युमन ठेवले होते, पण लोक त्याला अभयच्या नावाने हाका मारत असत. अभयने त्याचे सुरुवातीचे शिक्षण त्याच्या कुलीय गुरुकुलातून प्राप्त केले होते. असं म्हटलं जातं की त्याला लहानपणापासूनच धनुर्विद्या शिकण्याची इच्छा होती आणि त्याची ही धनुर्विद्या शिकण्याची इच्छा पाहून अभयच्या कुलगुरूंनी त्याचे नाव एकलव्य ठेवले. एक दिवस एका ऋषींनी एकलव्यला धनुष्यबाण चालवताना पाहिले. एकलव्यने ज्या प्रकारे धनुष्यावर प्रत्यंचा चढवली, ऋषींना कळाले हा कोणी साधारण बालक नाही आणि जर त्याला योग्य शिक्षण मिळाले तर तो जगाचा सगळ्यात महान धनुर्धर बनेल. ऋषी लगेच एकलव्यजवळ गेले आणि त्याच्या वडिलांना भेटण्याची इच्छा सांगितली. त्यानंतर एकलव्यने त्या ऋषींना त्याच्या वडिलांजवळ नेले आणि निषाद राजांना भेटल्यानंतर ऋषीने त्यांना एकलव्यच्या या कलेविषयी सांगितले. त्याबरोबरच हेही सांगितले की त्यांनी एकलव्यला धनुर्विद्या शिकण्यासाठी गुरु द्रोणाचार्यांकडे घेऊन गेले पाहिजे. त्यानंतर निषादराज एकलव्यला गुरु द्रोणाचार्यांकडे घेऊन गेले, पण गुरु द्रोणाचार्यांनी असे म्हणून एकलव्यला शिक्षण देण्यास नकार दिला की ते फक्त ब्राह्मण आणि क्षत्रिय मुलांनाच ज्ञान देतात. एकलव्य हार मानणारा नव्हता. त्याने मनातल्या मनात द्रोणाचार्यांना गुरु मानले होते. त्याने त्याच्या वडिलांना तिथूनच परत जायला सांगितले आणि तो अरण्यामध्ये आचार्य द्रोणाचार्य यांची प्रतिमा बनून धनुर्विद्येचा अभ्यास करू लागला. आधी त्याने लवकरच धनुर्विद्येमध्ये निपुणता प्राप्त केली. त्यानंतर एक दिवस गुरु द्रोणाचार्य त्यांच्या काही शिष्यांबरोबर आणि कुत्र्याबरोबर त्याच वनामध्ये आले. त्यावेळी एकलव्य धनुर्विद्येचा अभ्यास करत होता. कुत्रा एकलव्याला पाहून भुंकू लागला. कुत्र्याच्या भुंकल्यामुळे एकलव्याच्या साधनेमध्ये अडचण येत होती. त्यामुळे एकलव्यने त्याच्या बाणांनी कुत्र्याचे तोंड बंद केले. एकलव्यने अशा कौशल्याने बाण चालवले की कुत्र्याला कोणतीही जखम झाली नाही. गुरु द्रोणाचार्य आणि त्यांचे शिष्य अशी कौशल्यपूर्ण धनुर्विद्या पाहून आश्चर्यचकित झाले आणि ते त्या महान धनुर्धराला शोधू लागले.
त्यावेळी अचानक गुरु द्रोणाचार्यांना एकलव्य दिसला आणि त्याबरोबरच अर्जुनला जगातील सर्वश्रेष्ठ धनुर्धर बनवण्याच्या वचनाची आठवण झाली. आणि त्यानंतर काय झाले हे तर तुम्हाला माहीतच आहे. असं म्हटलं जातं की गुरु द्रोणाचार्यांना दक्षिणेमध्ये अंगठा दिल्यानंतर एकलव्य चार बोटांनी धनुष्य चालवायला शिकला आणि पाहता पाहता तो चार बोटांनी धनुष्य चालवण्यात निपुण झाला. त्यानंतर कोणी आणि का एकलव्यचा वध केला, चला हे जाणून घेऊया. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की एकलव्यचा वध दुसऱ्या कोणी नाही तर स्वतः भगवान श्रीकृष्णांनी केला. आणि का हे ऐकण्यासाठी तुम्हाला एक कथा ऐकावी लागेल. रुक्मिणी विदर्भचे राजा भीष्मांक यांची मुलगी होती आणि ते राजा मगधचे राजा जरासंधचे जहागीरदार होते. पण राजा भीष्मांक यांची मुलगी रुक्मिणीला भगवान श्रीकृष्णांवर प्रेम झाले आणि रुक्मिणीला भगवान श्रीकृष्णांबरोबर विवाह करायचा होता. रुक्मिणीच्या वडिलांना सुद्धा रुक्मिणीचा विवाह भगवान श्रीकृष्णांबरोबर करून देण्याची इच्छा होती, पण रुक्मिणीचा भाऊ या विवाहाच्या विरुद्ध होता. खरं तर त्याला हे माहीत होते की भगवान श्रीकृष्णांनी त्याच्या बहिणीबरोबर विवाह केला तर जरासंध त्यांच्या या वागण्यामुळे क्रोधित होईल. त्यामुळे त्याला रुक्मिणीचा विवाह शिशुपाल बरोबर करून द्यायचा होता. शिशुपाल चेरी नावाच्या साम्राज्याचा राजकुमार होता आणि जरासंधचा जवळचा नातेवाईक सुद्धा. त्यामुळे दोन्हीकडून होणाऱ्या फायद्यामुळे रुक्मिणीचा विवाह तिच्या भावाला शिशुपाल बरोबर करून द्यायचा होता. पण जेव्हा रुक्मिणीला ही गोष्ट समजली तेव्हा त्यांनी लगेच भगवान श्रीकृष्णांना ही बातमी पोहोचवली की त्यांचा भाऊ त्यांचा विवाह चेरीच्या राजकुमाराबरोबर करून देण्याविषयी बोलत आहे. त्यामुळे त्यांनी रुक्मिणीचे अपहरण करून त्यांना तिथून घेऊन जावे. आणि जेव्हा भगवान श्रीकृष्ण रुक्मिणीचे हरण करून घेऊन जात होते तेव्हा रुक्मिणीच्या भावाच्या आदेशामुळे एकलव्यने भगवान श्रीकृष्णांचा पाठलाग केला आणि त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण आणि एकलव्य यांच्यामध्ये भीषण युद्ध झाले. पण कोणी कितीही महान धनुर्धर असला तरीही तो देवासमोर कसा टिकू शकला असता? त्यामुळे एकलव्याचा मृत्यू तर निश्चित होता. त्याबरोबरच आणखी एका कथेनुसार जेव्हा युधिष्ठिर राजसूया यज्ञ करत होते, भीमने भगवान श्रीकृष्णांच्या सांगण्यावरून जरासंधला मारले होते आणि जेव्हा एकलव्याला त्याच्या राजाच्या मृत्यूविषयी समजले तेव्हा एकलव्य यादव कुळ आणि भगवान श्रीकृष्ण यांचा तिरस्कार करू लागला. आणि जेव्हा त्याचा बदला घेण्यासाठी त्यांनी द्वारकेवर हल्ला केला तेव्हा एकलव्य भगवान श्रीकृष्णांच्या हातून मारला गेला. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.